बेघर बेवारस महिला, या महिलेची अत्यंत अवस्था खराब होती. अशा महिलेला नंददीप फाउंडेशनने आधार दिला आणि त्यांना अशा सुखी ठिकाणी आणि ज्यांना मायेचा आधार हवा आहे अशा ठिकाणी नंददीप फाउंडेशन बेघर निवारा केंद्र येथे आणण्यात आले आणि फार विद्रूप परिस्थिती होती मित्र हो. त्या गावामध्ये जवळपास बावीस वर्षापासून तिने आंघोळच केली नाही अशी माहिती नंददीप फाउंडेशनला दिनेश तिवाडे यांनी दिली. गावकऱ्यांनी सुद्धा ही माहिती सांग सांगितली आणि बावीस वर्षापासून तिला कोणी नातेवाईक नसल्यामुळे तिची ही अवस्था झालेली आहे. केस पाहतो आपण, किती वाढलेले केस आहेत, किती फार अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये ही बेघर महिला, जिला महिलेचं नाव होतं मीराबाई विठोबा माहुलकर, राहणार गणेशपूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. या ठिकाणी मित्र मतीन भोसले, दिनेशभाऊ तिवाडे आणि आनंद कसंबे, आनंद अमित कांबळे या सगळ्यांनी मदतीचा हात दिला. त्यामुळे ही महिला गावातून आपल्या नंददीप फाउंडेशन निवारा केंद्र येथे तिला आणण्यात आलं. फार अत्यंत वाईट अवस्था होती. असं संपूर्ण गाव जमा झालं होतं, कारण ती दगड गोटे मारते असा ते निरोप आला होता. अशा निरोपाला आम्ही सुद्धा घाबरलो होतो की काय होईल, परंतु त्या ठिकाणी जाताच त्या महिला, बेघर महिला आईला त्या निवारा केंद्रावर संदीप शिंदे नंददीप फाउंडेशनची सेवा करतात आहे आणि अशा निराधारांना मायेचा हात देतात आहे. अशा या बेघर बांधवांसाठी नंददीप नंददीप फाउंडेशन काम करते. मित्र, ज्यांना परिवार नाही, ज्यांना कुणीही नाही, अशा या निराधारांना आधार देण्याचं काम नंददीप फाउंडेशन करते आहे.
चला मावशी, चला, तुम्हाला जेवण देतो.
त्या गावातून आणताना फार अत्यंत तिने त्राससुद्धा दिला, परंतु एका महिलेला, एका बेघर आईला निवारा देणे ही समाजाची गरज आहे.
जेवण.
नंददीप फाउंडेशन या अशा निराधारांसाठी काम करते आहे. गणेशपूर वे या गावातून गावा गावकरीसुद्धा त्या त्या ठिकाणी जमले होते. भयंकर परिस्थिती बिकट झालेली होती. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणावरून नंददीप फाउंडेशनने आणलेले आहे.
जाऊ द्या. हे बा, हे काय आहे, आपण चार पाच दिवसांना आपल्या गाडीनं जाऊ. त्याची तब्येत आहे करू. हे हे संदीप दादा शिंदे आहे आणि हैदराबाद, कलकत्ता, नागपूर, अमरावती, पुणे, नंदुरबार या दूरदूरच्या ठिकाणाहून हे हे तरी चांगले आहे.
दीड दीडशे आहे अशा, दीडशे तिथं.
याच्यापेक्षा बत्तर कंडिशनचे मनोरुग्ण, दीडशे मनोरुग्ण हा बाप माणूस तिथं पोचतात. आणि म्हणून आपल्या प्रश्नचिन्हावर आले, त्याला माहीत आहे त्या हे आम, आम्ही आमची पूर्ण महाराष्ट्रामधली फळी आहे, सामाजिक क्षेत्रामधली काम करणारी. आम्ही झेंडे घेणारे माणसं नाही, आम्ही सेवा करणारे माणसं नाही, बाकी काही नाही.
तुमचं मत नाही पाहिजे आम्हाला, काही नाही.
म्हणून तुम्हाला सांगतो का हे आपल्याला काम करायचं आहे.
पुढारी नाही आहे कुणी, लीडर नाही कुणी याच्यात.
हो, चला घ्या, चला.
ओके.
हो ना, हो नाही पंजाब.
उद्या येता येता जाता जाता भेटतो मग. नाही, माझी मिसेस आहे, उद्या आम्ही जाता जाता येईल मग आश्रमशाळेवर.
हा ठीक आहे, या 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 या.
माझी मिस्त्री सुद्धा सर्पमित्र, मी सुद्धा सर्पमित्र.
चालेल.
गणेशपूर तालुका नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती येथून त्या महिलेला घेतलं मित्र हो, गाडीमध्ये टाकलं. परंतु गावकरी चिंतित पडले होते कोण आहे. परंतु त्या ठिकाणी प्रश्नचिन्हाचे मतीन भोसले यांनी माहिती दिली की आम्ही झेंडे घेणारे माणसं नाहीत, आम्ही सेवा करणारे माणसं आहोत. गावकरीसुद्धा चकित झाले. असेही बेघर मनोरुग्णांना ज्यांना कोणी सांभाळत नाही, गावकरीसुद्धा त्या ठिकाणी हैराण झाले की असेही माणसं या जीवनामध्ये आहेत आणि या अशा निराधारांसाठी मदतीचा हात देतात आहे. गावकऱ्यांनी सुद्धा या नंददीप फाउंडेशनला धन्यवाद मानले. त्यानंतर मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन अंतर्गत त्या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये नेले, तिथे संपूर्ण प्रोसेस केली. त्यानंतर प्रश्नचिन्ह येथे जाऊन मतीन भोसले यांच्या आश्रमाला भेट दिली, ज्या ठिकाणी पाचशे पारधी समाजाचे विद्यार्थ्यांचा सांभाळ केला जातो. आणि तेथून मग नंददीप फाउंडेशनने यवतमाळ येथे आपले प्रस्थान केले. यवतमाळ पोहोचले. पोहोचताच ती बेघर माई आपल्या नंददीप फाउंडेशनवर पोहोचली. पोहोचताच तिला फार आनंद झाला मित्र. आणि त्या महिलेचे वाढलेले केस, गुंतलेले केस, जवळपास बारा वर बावीस वर्षापासून तिने आंघोळ केली नव्हती. अशा अवस्थेमध्ये ती महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी होती. परंतु नंददीप फाउंडेशन अशा निराधारांसाठी काम करते ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवार ज्यांचा परिवार हरवलेला आहे, ज्यांना परिवारामध्ये कोणी सांभाळ करत नाही, ज्याला आई नाही, ज्याला बहीण नाही, ज्याला ज्यांचं मानसिक संतुलन हरवलेलं आहे, ज्यांना राहायला घरसुद्धा नाही, अशा निराधारांना घर देण्याचं काम नंददीप फाउंडेशन करते आहे. आपल्या सगळ्यांची सहकार्य नंददीप फाउंडेशनला असल्यामुळे नंददीप फाउंडेशन यवतमाळ ही सेवा अलगद पार करते आहे मित्र. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ही महिला होती, अत्यंत विदारक परिस्थितीमध्ये होती, परंतु नंददीप फाउंडेशन या ठिकाणी आज पाचशे अठ्ठ्याऐंशी बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे. चारशे सत्याहत्तर बेघर बांधवांना बरं करून घरपोच पोहोचवण्यात आलेला आहे. ही सेवा या ठिकाणी चालते आहे. नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे पोहोचताच त्या माईने आनंदाचा या ठिकाणी श्वास घेतला आणि आपल्या प्रकल्पावर पोहोचली. अत्यंत वाईट अवस्था होती. नथाजीशी ती बोलत होती, नथाजी तिच्याशी गप्पा करत होती. नथाजीसोबत ती बोलताना आपणास आपण पाहतोय, परंतु तिला येऊ नको, इतके केस कसे वाढलेले आहेत अशी ती म्हणाली आणि तिला नंददीप फाउंडेशनने स्वीकारले. जय हिंद, जय गाडगे. पाहता नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस एकदा अवश्य भेट द्या, जेणेकरून आपणास अशा निराधार कुठेही दिसलात दिसलात तर आपण आमच्यापर्यंत संपर्क होईल. जय हिंद, जय गाडगे बाबा.
बसायला काय अडचण आहे? तुझ्या जागेवर.
आहे ना तू? ये मग, ये मग लावून. असं कोणच म्हणलं नसेल ना, आहे ना? असं कोणी जवळ केलं नसेल ना? मग काय काळजी करू नको, कोणी चांगला माणूस आहे, सगळ्यांचा सांभाळ करतो, काय तुमचं टेन्शन नाही.
स्कूटर नेते
हा हा, मस्त तुझ्या केस कापून मस्त आंघोळ करून छान.
स्कूटर गेलते वाटतं. ती लांब केस आहे बाई, आमचे केस नाही वाढत.
हे बाई होय मॅडम, आज या ठिकाणी Nandadip Foundation आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्हाला फोन आला की अत्यंत वाईट अवस्थेमध्ये एक मीराबाई नावाची महिला आहे, तिला परिवारामध्ये कोणी नाही. तर त्या ठिकाणी आम्ही नेरच्या पुढे गेलो. मंगरूळ चव्हाळ्याच्या समोर गाव आहे, त्या गावामध्ये परिस्थिती खराब होती. नालीतलं पाणी पिते, मोराडातलं पाणी पाणी पिऊन ती जगत आहे, फेकलेलं अन्न ती खाते आहे. आणि आम्हाला हे कळताच आम्ही त्या ठिकाणी गेलो, तिला आणण्यासाठी गेलो आणि तिला तिथून आणलं. त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंद कसंबे सर, सह्याद्री तथा जिल्हा दूरदर्शन प्रतिनिधी सुद्धा सोबत आलेत. आमचे मित्र अमित भाऊ कांबळे सुद्धा सोबत आलेत. अमित भाऊ या नंददीप फाउंडेशनच्या लेकरीचं उत्कृष्ट काम करतात आहेत, सेवा देत आहेत. आणि अमित भाऊ सुद्धा सोबत होते, आमचे अक्षय भाऊ निवारे सुद्धा सोबत होते. आणि या बेघर बांधवा महिला प्रभूजींना आज रोजी या ठिकाणी नंददीपमध्ये आणण्यात आलेलं आहे. आणि लवकरच ती उद्या केश कर्तन करून तिची आंघोळ वगैरे करून एकदम तिच्यामध्ये बदल सुद्धा होणार आहे. आणि पंधरा दिवसामध्ये उपचाराने ती जवळपास पूर्णपणे ठणठणीत बरी होईल. परंतु कोणीही परिवारात नसल्यामुळे कायमस्वरूपी निवारा केंद्रामध्ये नंददीप फाउंडेशनमध्ये तिला निवारा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. जर कोणी नातेवाईक सापडले तर आम्ही नक्कीच तिला घरपोच नेऊन पोहोचून देण्याचं कार्य करूया. आणि Nandadip Foundation YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रो, जेणेकरून Nandadip Foundation अशा बेघर बांधवांपर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय गाडगे बाबा.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्या बेघर माईची केश कर्तन करण्यात आले. अत्यंत वाईट अवस्था होती. केसामध्ये मशीनसुद्धा जात नव्हती. अत्यंत बिकट परिस्थिती होती. केसामध्ये मशीन क कटिंग करताना सुद्धा तिचा तिला आम्हालासुद्धा त्रास होत होता आणि तिलासुद्धा त्रास होता, कारण उवा भरलेल्या होत्या, माती भरलेली होती, कारण बेवारस अवस्थेमध्ये होती माई. आणि अडीच ते तीन फूट केस वाढलेले होते, भयंकर केस, आणि केस सगळे गुंतलेले होते. ह्या गुंता काढताना संदीप शिंदे या ठिकाणी आपण पाहतो आहे. मित्र हो, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ही महिला बेघर अवस्थेमध्ये, बेवारस अवस्थेमध्ये होती. तिला Nandadip Foundation निवारा दिला. निवारा दिल्यानंतर तिचे केस कर्तन करण्यात आले. अत्यंत आपण पाहत राहा Nandadip Foundation लाईव्ह या ठिकाणी आपण चॅनलवर सर्व व्हिडिओ, अन्नदानाचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवर येतात. आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ. अशा एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी बेघर बांधवांना Nandadip Foundation ने निवारा दिला. चारशे सत्याहत्तर बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. फार तिचे गुंतलेले केस आणि केस मोकळे होताच इतकी आनंदाने ती बहरली की तिच्या आनंदामध्ये पारावार उरला नव्हता. अत्यंत वाईट अवस्था. या अवस्थेमध्ये नंदिनी शिंदे यांनी तिची आंघोळ करून दिली, शॅम्पू टाकून डोकं धुवून दिलं, पाठ घासून दिली, हातपाय घासून दिले. त्यानंतर तिला वाटलं की माझं कोणीतरी या जगामध्ये आहे. नंदिनीचा हात लागताच, नंदिनी शिंदेचा हात लागताच ती बाई महिला आई अत्यंत भावूक झाली आणि नंदिनीने तिचं डोकं शॅम्पूनी घासून दिलं, हातपाय घासून दिले. नंदिनी शिंदे ही चोवीस तास या बेघर बांधवांसाठी आपल्या Nandadip Foundation येथे राहते आहे. संदीप शिंदे आणि नंदिनी शिंदे यासोबतच हर्षालीसुद्धा या ठिकाणी सोबत राहते आहे. मित्र हो, फार अत्यंत वाईट अवस्थेमध्ये हा परिवार या बेघर बांधवांसोबत आज दीडशे बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत आणि त्यांच्यासोबत चोवीस तास राहून हे सेवा करतात आहे. अशा निराधारांना ज्यांना घर नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवाराने टाकलं गेलेलं आहे किंवा ज्यांना आई वडील नाही आणि मानसिक संतुलन हरवलेलं आहे, मायेचा घास त्यांना मिळावा यासाठी दानशूर दानदातेसुद्धा मदत करत असतात. यवतमाळातील डॉक्टरसुद्धा मदत करत असतात. डॉक्टरांची बावीस डॉक्टरांची टीम Nandadip Foundation च्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. यवतमाळातील सर्व डॉक्टर या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये सेवा देण्याचं काम करतात आहे. यासोबत नंदिनी आपण पाहतो आहे, नंदिनी शिंदे तिला कपडे घालून देत आहे, परंतु ती कपडे घालू देत नाही, कारण तिने बावीस वर्षापासून जवळपास कपडेच घातले नव्हते. आज पहिल्यांदा ती कपडे घालत आहे, त्यामुळे तिलासुद्धा कपडे घालायचं सुद्धा माहीत नाही. परंतु Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे येताच त्या ठिकाणी कपडेसुद्धा तिने परिधान केले. फार अत्यंत वाईट अवस्था आहे. पॅन्ट घालून देताना नंदिनी शिंदे आपण पाहतो आहे. मित्र हो, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ती महिला आणि कपडे घातल्यानंतर ती महिला अशी दिसायला लागली जणू काही तिच्यामध्ये खूप बदल झाला आणि ती जेवण मागते आहे, मला जेवण द्या. नक्कीच तिला जेवणसुद्धा आपण देणार आहोत, तिचा सांभाळसुद्धा करणार आहोत. आईप्रमाणे माझ्या आईसारखी आहे.
ह्या कुटुंब आहे नंदिनी शिंदे, संदीप शिंदे आणि हर्षाली शिंदे. चोवीस तास या बेघर बांधवांसोबत राहून आपली सेवा करतात आहे. कटिंग अंघोळ झाल्यानंतर ती संदीप शिंदे यांना बिलगली. आई आहे, आईची मया आहे आणि तिला असं जवळ कोणीही घेतलं नाही मित्र, कोणीही तिला जवळ न घेतल्यामुळे ती अ, अशा अवस्थेमध्ये होती. कारण कसं आहे, अ, आई आई असते, आईची माया कोणालाही नसते आणि आई हा हृदयातून निर्माण झाले झालेला हा शब्द आहे. म्हणून Nandadip Foundation ही सेवा करते आहे. संदीप शिंदे यांच्याजवळ ती जाताच त्या निवारा केंद्रावरून तिचा फेरफटका मारताना नंदिनी शिंदे आणि संदीप शिंदे आपण पाहतो आहे. Nandadip Foundation YouTube live पाहत राहा. जय हिंद, जय Nandadip Foundation Yavatmal, Samarthwadi नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस. पाहत राहा, मदत करा आणि मदतीचा हात द्या.